पत्रकार बांधवाचं मी बहुजन विकास मोर्चाच्या वतीनं स्वागत करतोय या पत्रकार परिषदेमध्ये. खरं तर तातडीची पत्रकार परिषद आयोजित आम्ही केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेला आपण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं धन्यवादही मानतोय. या पत्रकार परिषदेचा हेतू आपल्यापुढं स्पष्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. निवडणूक या अंबाजोगाई शहराची नगरपालिकेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मी अंबेजोगाईमध्ये या आघाडीचे संयोजक तथा सर्वेसर्वा पापा मोदी आणि पृथ्वीराज साठे यांच्या आग्रहास्तव आलो होतो आणि माझी सभासुद्धा त्यांच्या प्रचारासाठी झाली होती. या बोलणीमध्ये त्यांनी एक जागा माझ्या पुतण्याच्या पत्नीसाठी सोडली होती आणि आमचे दुसरे उमेदवार विनोद भाऊ शिंदे यांनी पत्नीचा उमेदवारी अर्ज भरला होता आणि या पत्नीच्या उमेदवारी अर्जामुळं या आघाडीचं नुकसान होईल, पापा मोदी आणि पृथ्वीराज साठे यांच्या आघाडीचं नुकसान होईल आणि तिथले तिन्हीची तिन्ही सीट जातील, म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली की हा फॉर्म माघारी घ्यावा आणि त्यासाठी आम्ही एक कॉप मेंबर, एक स्वीकृत सदस्य नगरसेवक करायला तयार आहोत आणि ते पहिल्या पसंतीचा नगरसेवक राहील. समजा त्यांचे 10 जरी आले असते तरी पहिल्या 10मध्ये विनोद शिंदेच्या पत्नीचं नाव नगरसेवक म्हणून आम्ही स्वीकृत करू अशा पद्धतीचं आश्वासन, तोंडी आश्वासन नाही तर 500 रुपयाच्या बॉन्डवरती नोटरी करून त्यांनी आश्वासन दिलं होतं.
हे माझ्या हातामध्ये, हे आपल्याला त्याची एक एक कॉपी मी देणार आहे. अत्यंत खोटारडेपणा, हे पत्रकारांना बसू द्या, अत्यंत खोटारडेपणा या मंडळीने केलेला आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मला सांगितलं त्यांनी की आमच्याकडं तुमचंच नाव आहे, तुमच्या सदस्याचं स्वीकृत सदस्य म्हणून नाव आहे. आणि ज्या दिवशी नामांकन भरायचं होतं त्या दिवशी त्यांनी सांगितले की अडचण आलेली आहे आणि या अडचणीमुळे आम्हाला देता येणार नाही आणि कागदपत्र तुम्ही आज देऊ शकणार नाहीत. म्हणजे अशा पद्धतीचं ढोंग आणि नाटक पापासेठ मोदी आणि पृथ्वीराज साठेंनी केलेलं आहे. पहिल्यांदा मी पापासेठच्या या ढोंगाचं निषेध करतोय आणि पृथ्वीराज साठेचा निषेध करतोय की काहीतरी जनाची नाही तर मनाची त्यांनी ठेवायला पाहिजे होती, जनाची नाही तर मनाची तरी त्यांनी ठेवायला पाहिजे होती की जे आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही जर एखाद्या संघटनेबरोबर, एखाद्या नेत्याबरोबर, एखाद्या कार्यकर्त्याबरोबर तुम्ही पाळू शकत नसाल तर लोकांचे आश्वासन कसे तुम्ही पाळणार? तुम्ही ही नोटरी करणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. याच्यावरती त्यांच्यावरती 420ची केस दाखल होऊ शकते आणि पापासेठवरती अट्रॉसिटी दाखल होऊ शकते. एखाद्या अट्रॉसिटीचं कलम 3/10 मध्ये, अट्रॉसिटीच्या 1-3-10 मध्ये त्या कलमामध्ये एखाद्या मागासवर्गीय माणसाची फसवणूक करणे, अनुसूचित जाती जमातीच्या एखाद्या माणसाची फसवणूक करणे हा अट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि ते पापासेठनं तो गुन्हा केलेला आहे. आणि 420 म्हणजे लोकांना आम्हाला फसवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी अंबाजोगाईकरांच्या समोर आणण्याचा प्रयत्न आम्हाला करायचा होता. आणि म्हणून ही ढोंगी माणसं आहेत, ही लबाड माणसं आहेत आणि ह्या लबाड माणसा पाला आमच्याशी पडलेला आहे आणि या लबाडांना आम्ही माफी देणार नाही. आणि जर त्यांनी या संदर्भामध्ये त्यांची भूमिका जाहीरपणे लोकांच्या समोर नाही आणली, जाहीर माफी नाही मागितली, तर आम्ही त्यांच्या घरावरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार विरोधी कायदा यांच्या विरुद्ध लावा, अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे पापा मोदीवरती गुन्हा दाखल करा आणि पृथ्वीराज साठेवरती 420चा गुन्हा दाखल करा. तसा पृथ्वीराज साठे 420 माणूस आहे, 420 आहे, तो खोटारडा माणूस आहे, फसवा फसवी करणारा माणूस आहे. यांनी जमिनीमध्ये लोकांच्या फसवा फसवी केलेल्या आहेत, यांनी जमिनी लोकांच्या लाटलेल्या आहेत, या दोघांनीही जमिनी लोकांच्या लाटलेल्या आहेत. जमीन लाटण्यासाठी त्यांनी एक टोळी निर्माण केलेली आहे. यांच्याकडे काही माणसं आहेत, त्या दोघांकडे काही माणसं आहेत जमीन लाटण्यासाठी आणि ती त्या जमिनी डेव्हलप करण्यासाठी हे लोकांना देत आहेत. हे सगळं जर काढायचं असेल तर मी दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये काढेल, परंतु यांच्या विरोधामध्ये यांनी 15 फेब्रुवारीच्या आत जाहीरपणे चौकामध्ये नाक घासत माफी नाही मागितली तर त्यांच्या घरासमोर मोर्चा काढू.
यांच्या घराच्या समोर मोर्चा काढू आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या 8 दिवसामध्ये तो तक्रार दाखल करू की यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. अॅट्रॉसिटीचा गुन्हा पापा मोदी यांच्या विरोधामध्ये आणि 420चा गुन्हा पृथ्वीराज साठेच्या विरोधामध्ये. अशा पद्धतीनं मला वाटतंय अंबाजोगाईसाठी ही नामुष्कीची गोष्ट आहे. अंबाजोगाईमध्ये अशी लबाड माणसं जर अंबाजोगाईचं नेतृत्व करणार असतील, अशी लबाड माणसं जर अंबाजोगाईमध्ये आणि या बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये येत असतील तर ही लबाडी आपण उघडी पाडली पाहिजे. याच्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे आणि यामध्ये आम्ही सगळ्या जिल्ह्यात या अंबाजोगाई शहरातले तालुक्यातले कार्यकर्ते इथं आलेले आहेत. आम्ही जिल्हाभर याचं आंदोलन करू. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तहसीलवरती आणि पोलीस स्टेशनवरती आम्ही मोर्चे काढून सांगू की यांच्याविरुद्ध गुन्हात आणि यांची अटकपूर्व सुद्धा जामीन होता कामा नये आणि अटक झाल्यावर सुद्धा जामीन होता कामा नये. याच्यासाठी सुद्धा आम्ही पोलिसांना विनंती करू की जास्तीत जास्त यांच्या विरोधात कठोर कठोर कलम लावावीत आणि कठोर कारवाई करावी, जेणेकरून अशा पद्धतीच्या चुकीच्या पायंडा पडणार नाही, चुकीच्या पद्धतीनं लोक वागणार नाहीत. अरे सरळ सरळ यांनी स्वीकृत होईपर्यंत मला सांगितलं की आम्ही स्वीकृत करतोय, स्वीकृत करतोय, आणि ज्या दिवशी स्वीकृत सदस्याची नॉमिनेशन फॉर्म भरायचा त्या दिवशी सांगतात की असे असे कागदपत्र आणा मग आम्ही देऊ, याची तयारी करावी लागते. आता माजलगावमध्ये माझा मुलगा बी स्वीकृत झालेला आहे. आम्ही एक महिन्यापासून त्याची तयारी केलेली आहे, त्याचे डॉक्युमेंट्स तयार करावे लागतात, त्या व्यवस्थितपणे त्याच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यानंतरच होतं. याचा अर्थ ज्यांना त्यांनी कुणी केलं आहे यांनी अगोदरच त्यांची स्वतःच्या तयारी केलेल्या होत्या, आम्हाला फक्त फसवण्याचं काम केलेलं आहे आणि या फसवणाऱ्या विरुद्ध आम्ही निश्चितपणे जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. या पद्धतीचं आपल्यासमोर मला मांडणी करायची होती.